नमस्कार, आज मी आपणाला सांगणार आहे की माहिती अधिकार अधिनियम 2005 यामध्ये आपण माहिती कशी मागावे आणि जोडपत्र ब कसं दाखल करावे. आपण मागल्या व्हिडिओ जो आपण केला त्यामध्ये आपण जोडपत्र अ अनुसार माहिती कशी मागावी आणि त्यावर आपण काय केलं पाहिजे व कशा पद्धतीने अर्ज केला पाहिजे याची आपण माहिती घेतली. तर मी आज आपणाला सांगणार आहे की जोडपत्र अ मध्ये ज्यावेळेस आपल्याला माहिती ही मिळत नाही किंवा समाधानकारक मिळत नाही किंवा उशिरा मिळते किंवा माहितीची फीस भरण्यासाठी माहिती अधिकाऱ्याने आपल्याला जास्तीची रक्कम मागणी केली तर आपण त्या मागणीविरोधात आपण त्याचा चॅलेंज करणं म्हणजे त्याचा अपील करू शकतो आणि त्याचा अपील हे त्याच्या वरिष्ठ अधिकारी म्हणजे प्रथम अपीली अधिकारी यांच्याकडे ते अपील दाखल करता येतं. आता अपील पण बघितलं कधी कधी दाखल करता येतं की माहितीच मिळाली नाही तरी करता येतं किंवा अपूर्ण माहिती, अपूर्ण व दिशाभूल करणारी माहिती मिळाली तरी करता येतं. ते कारण टाकायचं आणि माहिती आपण जोडपत्र अ भरायचं, अ भरल्यानंतर ब भरायचं. आता जोडपत्र ब म्हणजे काय? जोडपत्र ब म्हणजे माहिती अधिकार अधिनियम 2005 कलम 19 अन्वये 1 अन्वये जे अपील दाखल केलं जातं ते आहे जोडपत्र ब. तो देखील फॉर्मॅटमध्येच असावा, असंच असावा असं काही कुठं बंधनकारक नाही आहे. अपील कसं करायचं हे त्या अपिली अधिकाऱ्यांनी, माहिती अधिकाऱ्यांनी या अपीलकर्त्याला सांगितलं देखील पाहिजे. जर त्याला माहीत नसलं तर त्याने एकदम सुवाच्य अक्षरामध्ये एका कोऱ्या पेपरवर देखील तो अपील करता असं अपील माहिती अधिकार अधिनियम 2005 कलम 19(1) अन्वये प्रथम अपील असं म्हणून त्याच्या खाली अर्ज लिहू शकतो. सुरुवातीला राहील ज्या अपील अधिकाऱ्याकडे आपण अर्ज देतो प्रति माननीय प्रथम अपील अधिकारी तथा जे काही त्यांचं पद असेल ते त्यांचं ते तिथं आपण टाकायचं, ते कार्यालयाचं नाव आणि तालुका जिल्हा टाकून आपण तो भरायचा व्यवस्थित. त्यानंतर अपीलकर्त्याचं नाव, आपला फोन नंबर, पत्ता वगैरे व्यवस्थित टाकून घ्यायचा. त्या अपीलकर्त्याच्या नंतर जनमाहिती अधिकाऱ्याचा तपशीलच्या ठिकाणी ज्या अधिकाऱ्याकडे आपण जोडपत्र अ दिलं होतं त्याचा तपशील टाकायचा. त्यानंतर येतं माहिती जो अपील करण्याचे कारण. अपिलाचे कारणमध्ये मी तुम्हाला सांगितलं, माहिती मिळाली नसली 30 दिवसाच्या आत तर आपण सांगायचं विहित वेळात माहिती मिळाली नाही. माहिती जर मिळाली आणि ती आपल्याला म्हणजे आपण जी मागितली ती नसेल तर माहिती अपूर्ण व दिशाभूल करणारी मिळाली असं कारण टाकायचं. किंवा काही काही म्हणजे बऱ्याच वेळेस आता माहिती अधिकारी हे लोक माहिती देण्याचं टाळण्यासाठी त्या अपीलकर्त्याला माहिती आधी ज्यांनी विचारली त्या माहिती अधिकार कार्यकर्त्याला विचारतात की हे माझ्याकडे तुम्ही मागितलेली माहिती एवढी एवढी आहे आणि त्याचे एवढे पैसे भरा.
अशा वेळेस आपण जर ते आपल्याला पैसे मान्य नसेल, त्याने जे शुल्क आकारलं ते जर आपल्याला अमान्य असेल, तर त्यावेळेस देखील आपण ते त्यांनी मागणी केलेला किंवा त्यांनी दिलेला आदेश आपण चॅलेंज करू शकतो तो जोडपत्र बच्या माध्यमातून. जोडपत्र ब मध्ये हे कारण झाल्यानंतर माहितीचा विषय ते हे लक्षात असू द्या. माहितीचा विषयमध्ये जे जोडपत्र अ मध्ये जो आपण मागणी केलेली आहे तोच विषय ॲज it is तो जोडपत्र बच्या विषय माहितीच्या विषयामध्ये आला पाहिजे. माहितीचा कालावधी टाकायची जोडपत्र ब मध्ये गरज नाही. आणि त्या ठिकाणी तुम्ही ठिकाण आणि दिनांक टाका आणि माहिती अधिकाराचा जो अर्ज आहे आपल्या जोडपत्र ब आहे त्याला 20 रुपयाचं तिकीट लावायचं आणि तो जोडपत्र ब प्रथम अपिली अधिकारी यांच्याकडे दाखल करायचा. आणि दाखल झाल्यानंतर दाखल करते वेळेस त्याची एक प्रत अपिली अधिकाऱ्याला द्यायची इनवर्डमध्ये आणि दुसरी प्रत त्याच्यावर आपण त्या कार्यालयाचा इनवर्डचा शिक्का घेऊन वापस यायचा. ही प्रक्रिया झाली जोडपत्र ब दाखल करण्याची. आता जोडपत्र ब दाखल केल्यानंतर पुढची प्रक्रिया काय राहील ते आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मी भरत फुलार.